भारत पाकिस्तान तणावावर अमेरिकेकडून सतत विधानं येत आहेत. भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतरही ट्रम्प यांनी भारत पाकमधील तणाव कमी करण्यास सांगितलं होतं. मात्र काल अमेरिकेचे उपराष्ट्रपती JD Vance यांचं विधान समोर आलं. ते म्हणाले, अमेरिका भारत आणि पाकिस्तानच्या मध्यात पडणार नाही, that is none of our business असं स्पष्ट शब्दात सांगितलं. मात्र अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांनी पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर यांच्याशी चर्चा केली. रुबिओ यांनी मुनीरला भारतासोबतचा तणाव कमी करण्यास सांगितलंय. रुबिओ आणि मुनीर यांचे हे फोन अशा वेळी झाले जेव्हा भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धासारखी परिस्थिती आहे. भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर सीमेवर सतत गोळीबार होत आहेत आणि हवाई हल्ले देखील केले जात आहेत. अशा वेळी मार्को रुबिओ यांनी पाकिस्तानी लष्कर प्रमुखांशी चर्चा केली. यामुळे भारत आणि पाकिस्तानमधील तणाव कमी करण्यासाठी अमेरिकेचे प्रयत्न सुरू आहेत. अमेरिकेच्या परराष्ट्र विभागाच्या प्रवक्त्या टॅमी ब्रूस यांनी सांगितलं की परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांनी पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ आणि भारताचे परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांच्याशी फोनवरून चर्चा केली. रुबिओ यांनी दोन्ही नेत्यांना तणाव त्वरित कमी करण्याचं आवाहन केलं. दोन्ही देशांमधील परिस्थिती आणखी बिघडू नये यावर त्यांनी भर दिलाय. त्यामुळे अमेरिका मध्यस्थी करून भारत पाकिस्तानमधील ही तणावाची परिस्थिती थांबवू शकते का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. अशा प्रकारचे महत्त्वाचे सगळे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू, त्यासाठी Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.